नमस्कार, वर्ल्ड हिंदू प्रेसमध्ये आपलं स्वागत आहे. आपण पाहतात WORLD HINDU PRESS. टेनिस क्रिकेटमधील वर्ल्ड कप म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सुप्रीमो चषकाचे विजेतेपद डिंगडाँग संघाने पटकावले. डिंगडाँग संघाने सर्वोत्तम खेळ करीत अंतिम सामन्यात दुर्गापूर संघाचा धुव्वा उडवला. स्पर्धेतील विजेत्या संघाला बारा लाख रुपये चषक आणि संघातील प्रत्येक खेळाडूला बाईक बक्षीस म्हणून देण्यात आले. स्पर्धेचे पारितोषिक वितरण शिवसेना नेते आमदार आदित्य ठाकरे आणि हॉकीपटू धनराज पिल्ले यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी स्पर्धा आयोजक आमदार संजय पोतनीस, खासदार अरविंद सावंत हेही उपस्थित होते. स्पर्धेतील उत्तम खेळाडू म्हणून दुर्गापूरच्या सुर्वोनिल रॉयची निवड करण्यात आली. त्यासाठी त्याला आलिशान कार बक्षीस म्हणून देण्यात आली. स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट गोलंदाज म्हणून संदीप यादव तर सर्वोत्कृष्ट फलंदाज म्हणून आयुब शेख यांची निवड करण्यात आली. याप्रसंगी धनराज पिल्ले नेमकं काय म्हणाले ते पाहूयात.
मला वाटतं क्रिकेट मॅच बघायला मी गेले अकरा वर्ष सुप्रीमो चषक बघायला येतो आणि हा प्रेम अ, संजय पोतनीस साहेब आणि अनिल परब साहेबांनी दाखवलेला आहे.
कोणते ते अकरा प्लेयर्स असणार आहेत ते आज आपल्या घरी घेऊन जाणार आहे ती टीव्हीएस स्कूटी. कोण येणार आहे बेस्ट बॅटर, कोण होणार आहे बेस्ट बॉलर, खूप साऱ्या गोष्टी आहेत.
आणि गेल्या अकरा वर्ष मी सतत या टुर्नामेंटसाठी फायनलमध्ये नाहीतर ओपनिंग सेरेमनीमध्ये
सगळ्या गोष्टी थोड्याच वेळात आपल्याला कळणार आहेत.
अगदी खरंय, वेळ हे सगळ्यात महत्वाचं औषध आपल्या आयुष्यात आहे आणि आज ती वेळ सांगून देणार आहे की ही ट्रॉफी जाते पुण्याच्या दिशेने की ही ट्रॉफी जाते बंगालला.
येत असतो आणि सेलिब्रिटी मॅच पण होतो या टुर्नामेंटमध्ये. अ, पृथ्वी शॉ खेळलेला, अ, संजय मांजरेकर, अ, हे सर्व लोक ह्या सुप्रीमो कप जेव्हा जेव्हा व्हायचा त्या टायमाला एक सेलिब्रिटी मॅच व्हायचा आणि अ, महेश मांजरेकर खेळायचे.
याचा निर्णय काही वेळातच होईल, पण एक ग्रँड ओपनिंग सेलिब्रेशन या ग्रँड फिनालेचं सगळ्या खेळाडूंच्या समवेत आता आपल्याला बघायचं आहे. तर चला, ती वेळ आलेली आहे, जाऊया ग्रँड फिनाले अनुभवूया आणि वळूया आपल्या या कॉम बॉक्स कडे, कारण तोवर निर्णय असा आहे, डिंगडॉंगने टॉस जिंकून घेतलाय बॉलिंगचा निर्णय.
तर मला वाटतं की एवढा मोठा टुर्नामेंट कलिना विभागमध्ये होतंय, तर मला वाटतं हे एक मोठा अभिमान आहे आपल्या महाराष्ट्रासाठी, आपल्या मुंबईसाठी. आणि परदेशातून टीम आलेली आहे खेळायला आणि अ, परदेशातून प्लेयर पण आलेले आहे खेळायला. तर congratulation to Sanjay Potnis sir, Anil Parab sir आणि सुप्रीमो कप.